नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आता सध्या आपण आहेत गावाला. तर आपण आलो आहे दराडे पाटील मित्र त्याच्या कोट्यावर. तुम्ही बघू शकता त्यांनी कोटा त्यांनी बनवला आहे कसा. इथं बघा कॅमेरा लावला आहे, असं पूर्ण गेट आहे. आणि मित्रांनो हा कोटा आहे 20 गुंठ्यात. इकडं पूर्ण कोटा आहे असा मोठा, हे बघा. आणि याचा ऊसतोडीचे ट्रॅक्टरचा त्यांचा बिझनेस आहे. हे बघा ट्रॅक्टरच्या टाईल आहे, 1 2 3, पलीकडे पुढं 2 ट्रॅक्टर, हे एक, आणि इकडं गायींचा गोठा. बघू शकता हे कसलं भारी केलं यांनी. इकडची शेतातली लाईफच खतरनाक, एकदम भारी बरं का मित्रांनो. पाणी एकदम 20 गुंठ्यात गोठा, 20 गुंठ्यात गोठा, म्हणजे कसलं खतरनाक काम आहे पाटील. शेताकडची लाईफच एक नंबर आहे. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.